नमस्कार, जनविद्रोही न्यूज आवाज जनतेचा यामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलोय मा वेळापूर गणामध्ये आणि वेळापूर गटामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी वेळापूर गणामधून बहुरंगी लढत चालू आहे. त्यामध्येच तिथं जानकरांचा माजी आमदार जानकर यांचा ब बहुतांश मतदारसंघ आहे आणि जानकरांचा कडा असताना सुद्धा तिथं वंचित बहुजन आघाडीचे आपले उमेदवार अमर काजी त्यांचं बहुतेकशा चर्चेमध्ये नाव आहे आणि त्यांनी जबरदस्त असा तिथं प्रचार प्रसार केलेला आहे. पण प्रचार प्रसार करत असताना त्यांना तिथून अं, बऱ्याचशा संकटाला सामोरे जावं लागलेलं आहे आणि त्यांना काय अडथळा आला, त्यांच्यावर कशा प्रकारे दबाव पडला आणि कशा प्रकारे दबाव टाकण्याचं काम प्रस्थापित मंडळी करते, तर आपण थेट जाणून घेऊयात अमर काजी उर्फ पिंटू काजी यांच्याकडून जाणून घेऊया. पिंटू काजी.
अ, नमस्कार सर, मी वेळापूर गण पंच्याऐंशी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी जिल्हा आणि तालुका का सांगतो, कारण हे न्यूज पूर्ण महाराष्ट्रात ऐकलं जाते सर. कारण काय विचारते, हे न्यूज आहे कुठली? सर, मी आज तिथं काम करत असताना मला प्रत्येक ठिकाणी अडवलं जातं आणि विचारतात, तू बी टीम आहे, बी टीम आहे, बी टीम आहे. सर, आम्ही बी टीम कशाची आहे? कारण आज आम्ही मुस्लिम जर का नाही इलेक्शनात उतरलो तर आम्हाला सर लगेच बी टीम म्हणतात. आज वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवार आहे तर मला बी टीम, एम आय एमचा बी टीम, बीएसपीनं काम केलं बी टीम. म्हणजे फक्त ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याच हातात आम्ही का नाही आयुष्यभर आम्ही मुस्लिमांनी मतदान द्यायचं का? कारण आम्ही सांगितलं जातं की तुम्ही बी टीम आहे, बी टीम आहे, बी टीम आहे. सर, मी प्रत्येक गाव म्हणजे आज मग त्या वेळापूरमध्ये आम्ही सगळ्यात जास्त जी मानतो आमच्या अखेरची जागा कब्रस्तान. सर, तिथलं कब्रस्तान आज रोडच्या कडेला आहे, तिथं कंपाऊंड नाही. आतमध्ये जर गेलं गावात तर कुठं गटर नाही, रोड नाही. आज तुमचं ते आमदाराचं गाव असून सुद्धा का नाही ते तुमचं गाव बघा. मी प्रत्येक घरात आणि प्रत्येक का नाही गल्लीत गेलेलो आहे सर. इतकं घाण जर आहे त्या गावात, मग तिथं मी सांगतोय की बाबा तुमच्या गटरी नाहीत, तुमचे लाईटचे पोल नाहीत, तुम्हाला रस्ते नाहीत आणि फक्त मतदान घ्यायचं. आणि मतदानाला जर एखादा मुस्लिम जर का नाही कोण कार्यकर्ता उभा राहिला किंवा एखादा मुस्लिम कॅन्डिडेट उभा राहिला तर लगेच त्याला हे राष्ट्रवादी काँग्रेसवाले बी टीम बी टीम म्हणून घोषित करतात. मग सर, वारंवार आम्ही आयुष्यभर त्यांनाच मतदान करायचं का? कारण तुम्ही जाऊन बघा, आज तिथं प्रत्येक घरात असा कुठलाच माणूस नाही की ते मला म्हणत नाही की तुला मतदान करतो. प्रत्येक माणूस मला म्हणतोय तुला मी मतदान करू आणखी चार वाढवतो. सर, तिथं मला भरपूर प्रतिसाद भेटला. आणि असं नाही की फक्त का नाही की बाबा मी मुस्लिम आहे, मी वंचित मधून उभा राहिलोय त्यांच्याच कार्यकर्ता, तर प्रत्येक जातीचा मला तिथं प्रतिसाद आहे. आणि आज ह्यांनी उमेदवार माळीनगर गणातून उभा केला.
माळीनगर मधून गणातून उभा केलेला उमेदवार त्यांना बीजेपीचा चालतो. ज्या टायमाला ह्यांचे नेते बीजेपीत होते त्या टायमाला हा माणूस तर हापचटी घालून का नाही ते प्रेड करत होता. आज ते माणूस तुम्ही उभ्या केला, मग आमच्या मुसलमानाला आमचं मतदान आम्ही त्यांना का देऊ? तुमचा माळीनगर गणातला उमेदवार तुम्ही तुम्ही बीजेपीचा उभा करू शकता का? तर ते त्यांच्या संस्थेत कामाला आहे आणि ज्या टायमाला संस्थेत कामाला नव्हता त्याच्या आधी ते त्यांच्याकडे बीजे बीजेपीचेच काम करत होता ना. मग बीजेपीचे उमेदवार तुम्हाला चालतात, पण एखादा मुस्लिम उमेद उमेदवार तुम्हाला चालत नाही, लगेच त्याला तुम्ही बी टीम म्हणता, हे चालणार नाही. आज पंचक्रोशीतले जे जेवढे मुस्लिम समाज आहेत त्यांच्या प्रत्येक घरात जाऊन मी सांगतोय की मी उभा राहिलो म्हणून का नाही त्यात काय ह्यांना अडचण आहे? कारण आम्ही मुसलमानांनी आयुष्यभर त्यांना मतदान केलेलं आहे आणि आम्ही जर का नाही उभा राहिलं की लगेच बी टीम कुठलं का नाही. आज तुम्ही बघा तिथं की कसा घोडा बाजार चालू आहे. मग घोडा बाजार चालू असताना तुम्ही का नाही काय चॉकलेट बिस्किट आम्हाला मुसलमानाकडे पण येऊ द्या ना. फक्त का नाही तुम्हाला तुमचीच माणसं दिसत्यात. आज माळीनगरच्या फक्त हरिनगर, नंदननगर ह्याच वार्डात तुम्ही का नाही घोडा बाजार करता का? तर तिथून तुम्हाला ग्रामपंचायतचं परत इलेक्शनला तुमच्याच घरची तिथं उभा करायच्यात. तुम्ही हे जे आत्ताच चालू आहे इलेक्शन, हे तुमचं पंचायत समिती इलेक्शन नसून तुम्ही ग्रामपंचायतची माळीनगरला तयारी करता. तुम्ही प्रस्थापित आज ज्यांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे ते पुढच्या ग्रामपंचायतची तयारी करतात. त्याच्यामुळे सर मला काय म्हणायचंय, माळीनगरच्या वेळापूरच्या सुज्ञान जनतेनं वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी आणि आज मुस्लिम सगळे म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक आज एक होऊन त्यांनी मिटिंग घेतली आणि मिटिंग मधून त्यांनी दोन उमेदवार काढले आहेत. इथं पक्ष म्हणून उमेदवारच दिला नाही. मग त्यांनी काय केलं, जिल्हा परिषदला अं, वंचित बहुजन आघाडीला, पंचायत समितीला बहुजन समाज पार्टीला आणि दुसऱ्या त्याच गणातल्या एका पंचायत समितीमध्ये एम I am ला तिकीट दिलेलं आहे. पण काय कारणास्तव एम I एमचा एबी फॉर्म आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. मग तिथं सुशांत जगताप म्हणून जे माजी पंचायत समिती सदस्य होत्या, आज त्यांना आम्ही तिथं उभा केलं आणि ते आज एम I एमचा का नाही एबी फॉर्म न आल्यामुळे ते आज अपक्ष तिथं राहिल्या, कारण ऐन टायमाला एम I एमचा फॉर्मच आलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व पक्षीय आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी एक होऊन आज हे सोलापूर जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात, कारण आज सोलापूर जिल्ह्याला आज एक ऑल जगात ओळखलं जात होतं की सोलापूर जिल्हा भीमाचा किल्ला, आणि आज सोलापूर जिल्ह्यात भीमांच्या अनुयाचे यांनी ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा दहा तुकडे केले, यांच्यातले यांच्यातच आज दहा दहा माणसं उभा केली. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या अनुयाचा आज सोलापूर जिल्ह्यात एकही उमेदवार निवडून नाही आला. त्याच्यामुळे आज सर्व जाती धर्म एक झाले आणि म्हणले की आज बाबासाहेबांचा आज नातूच्या पक्षातला एकही उमेदवार ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडून दिला नाही. ह्यांनी दहा तुकडे केले त्यांचे, दहा माणसं उभा केली आणि आज त्याच्यामुळे आम्ही काय केलं की फक्त दोनच उमेदवार द्यायचे, एक वंचित बहुजन आघाडी, एक बहुजन समाज पार्टी आणि एक एम I am साठी.
कारण आज मुस मुस्लिमांना आज त्यांच्यावर जर काय आणीबाणी आली तर कुठलाच पक्ष येत नाही. फक्त त्या टायमाला यांनी म्हणतात, आज तर नवीनच अफवा चालू केली यांनी की आम्ही मुसलमानाचं काम करणार आहे. मुसलमानाचं काम, मुसलमानाचं काय काम करणार आहेत? की आमच्या खबरी खांदा येणार आहे तुम्ही? त्याच्यामुळे मी सांगतो की पंचक्रोशीतले जेवढे जे मुस्लिम समाज आहेत, जेवढे अठरा पगड जात आहेत, मग त्यात कुठलीही जात असो, त्यांनी बहुजन समाज पार्टी व वंचित बहुजन आघाडीला आज हे, कारण वंचित बहुजन आघाडी का म्हणतो मी, तर हे प्रकाश आंबेडकरांच्याच मार्गदर्शनाखाली आज हे लढणार आहेत इथं. त्याच्यामुळं या दोन चिन्हासमोरच बटन दाबायचं. आणि जे मला बी टीम म्हणतात ना की पंचक्रोशीतला प्रत्येक मुसलमानाने, आज मी चार दिवस झालं तिकडे फिरायला जातोय, चार दिवस झालं अर्धा तास फिरलो की माझ्या मागं गोंगाटा येतो आणि म्हणतात बी टीम आहे, बी टीम आहे, बी टीम आहे. म्हणजे एखादा मुस्लिम जर उभा राहिलो तर त्याला बी टीम म्हणायचं. आज मला संध्याकाळी येताना सुद्धा किती त्रास होतो हे मला माहित आहे. कार्यकर्ते आज माझ्या गावचे त्यात माझ्या संगती तिथं. त्याच्यामुळं पंचक्रोशीतल्या प्रत्येक म्हणजे माळीनगर असो, सवतगावन असो, बिजवडे असो किंवा आपला खंडाळे असो, वेळापूर असो, उघडेवाडा असो, इथल्या सर्व कार्यकर्त्यांना माझं एकच सांगणं आहे, जे मुस्लिम असतील, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अठरा पगड जात मानत असेल ना, त्यांना एवढंच आहे की मी आमदाराच्या बायकोच्या विरोधात उभा राहिलेलो माणूस आहे. आज मी जर का नाही आमदाराच्या बायकोच्या विरोधात उभा राहायचं जर धाडस करत असेल तर तुम्ही तुमच्या मतातून आमदाराच्या बायकोला पाडायचं कसं हे दाखवून द्या. वेळापूरच्या जनतेला मी हेच सांगतो आणि माळीनगर गणातल्या पण जनतेला मी तेच सांगतो की वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पार्टी या दोन्ही पक्षाच्या चिन्हासमोरच बटन दाबायचं. आणि जे आपले काही कॅन्डिडेट असतील आज त्यांचं नाव घेत नाही कारण ते तर समोर असतंच, त्यांना निवडून द्या. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांचं, ओवीसी साहेबांचं आणि बहीण मायावतीचं आज आपल्या जर नेत्याचं आपण जर हात बळकट नाही केलं तर हे आपल्याला का नाही हे देतातच चार आणि आठ आणि रुपया काय गोळ्या बिळ्या देऊन आपल्याला हे करतात, कारण त्यांच्याशिवाय आता त्यांच्यावर पर्याय नाही ना, त्यांच्या कुठं सभा झाल्या नाहीत, कारण सभेला त्यांच्यावर कार्यकर्तेच नाही. आज बहुजन समाज पार्टीची, नंतर वंचित बहुजन वंचित आघाडीची आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सभा माळीनगर खंडाळे या ठिकाणी झाली, सभेला किती माणसं होती हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दोन्हीच पक्षाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि यांना भरभरून मतांनी निवडून आणायचं. कारण मला जे का नाही त्रास झालेला आहे बी टीमचा बी टीमचा हे माळीनगरच्या आणि वेळापूरच्या जनतेने हे करा, कारण मला प्रत्येक चौकात अडवलेलं आहे बी टीम म्हणून. कारण माळीनगरला प्रचार करताना आज प्रत्येक मुस्लिमांच्या घरात जातून त्यांनी एकच सांगतात की आम्ही तुमच्या मुसलमानाचं काम करू. ह्याच्या आधीच्या पाच वर्षाच्या पंचायत समितीच्या सदस्यांनी किंवा जिल्हा परिषद सदस्यांनी काय काम केलं ते कुणाला माहीतच नाही. ते दोघं कोण आहेत हे फक्त मतं घेतात आणि ह्यांच्या पोळ्या भाजतात. त्याच्यामुळं मी आणखीन वारंवार सांगतो की या दोन पक्षाच्या चिन्हासमोरच बटन दाबायचं आणि बहीण मायावतीला, प्रकाश आंबेडकरांना आणि आज आम्ही ओवीसी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक एबी फॉर्म आल्यामुळे अपक्ष उमेदवार उभा केला, तर त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यायचं. जय भीम, सलाम अलैकुम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जय. आज हे का म्हणतोय? कारण ह्या महापुरुषाच्या नावावर यांनी अरबी समुद्रात पण का काय स्मारक उभा करणार होती, नाही केलं. फक्त मतदान घेण्यासाठीच ह्याचा वापर केला. त्याच्यामुळे भरभरून मताने यांना निवडून द्यायचं. जय भीम. छत्रपती.